OS news, प्रवाह सत्याचा.
राहता तालुक्यामधली सावळीविहीर, दोन्ही सावळीविहीरमधली यांनी विशेष म्हणजे शिवावरती ही जय भवानी माता सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाने चांगल्या पद्धतीचं यात्रा भरवण्याचं ते केलेलं आहे, मानस केलेला आहे. आणि या पंचक्रोशीतील भाविक या नवसाला पावणारी या भवानी माते या मंदिराला लांबून लांबून भक्त पण येत आहेत. आणि आम्ही या शासनाच्या नियमानुसार आमचं मंडळ चांगलं उत्स्फूर्त जय भवानी तरुण मंडळ हे चांगलं काम करत आहे आणि भक्तांना पण चांगली सुविधा देत आहे. सकाळी भक्तांना प्रसाद वाटप केली जाते, होम हवन केलं जाते, सकाळी पण आरती आहे, संध्याकाळी पण आरतीचा कार्यक्रम होतो. आणि आपल्या सातव्या माळीला फार मोठी यात्रा भरल्या जाते. या यात्रेला पंचक्रोशीतून फार मोठे भाविक भक्त या दर्शनासाठी सावळी या परिसरात येतात.
आताच एका भाविक भक्तांनी सांगितल्याप्रमाणे 2 वर्ष कोरोनाचा काळ गेला, पण चालू वर्षी शासनाच्या नियमाप्रमाणे थिसील झाल्यामुळे यंदा पहिल्या माळेपासून आज तिसरी माळ आणि तसंच विजयाच्या दशमीच्या आदल्या दिवशी येथे होम हवन होत असतं. त्या होम हवनाला सुद्धा भाविक पंचक्रोशीतील येत असतात. आज आरतीचा मान आपल्या शिर्डी आणि शिर्डी परिसरातील भाविकांना मिळाला. तसेच OSचे चॅनलचे चालक त्यांनाही इथे भक्तीचा लाभ मिळाला.
पहिल्या माळीपासून आतापर्यंत खूप असं छान नियोजन इथल्या नवरात्र उत्सव मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. तरी पण सातव्या माळीला खूप अशी गर्दी होत असते. त्याच्यानंतर दसरा होम हवन असतो आठव्या माळीला आणि नंतर दसरा असतो. खूप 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 अशा इथं नेहमीप्रमाणे गर्दी होत आहे आणि 2 वर्षाच्या काळाखंडानंतर खूप अशी गर्दी बघायला मिळत आहे. पहिल्या वेळेस पहिल्या माळीपासून कधीही इतकी गर्दी मी लहानपणापासून बघितली नाही, पण या अनुषंगाने आता 2 वर्षानंतर खूप अशी मी पहिल्या माळीपासून गर्दी बघत आहे आणि आता ही तिसरी माळ आहे. तिसऱ्या माळीच्या प्रमाणे खूप अशी गर्दी या ठिकाणी होत आहे.
तर मी 25 वर्षापासून घट बसवते. तर इथं दरवर्षी मी घटी बसत राहते. दरवर्षी आईची सेवा करते, आईची भक्ती पूजा करते, कारण की आईची श्रद्धा तशी भक्तांवर. आई नवसाला पावती तशी मनाची इच्छा पूर्ण करते. जे आपली इच्छा असती ते इच्छा पूर्ण करते आई. आज मला 25 वर्षापासून झालेले इथं घट बसून करणे, तर तशी माझी इच्छा तिनं पूर्ण केली. माझ्या मुलाला सर्व्हिस पण झालेली आहे आणि जे माझी इच्छा असेल ती पूर्ण केली आई. इतकी इतकी सत्वान आहे आणि इतकी भक्ती तिचीवाली आणि इतकी तिचीवाली हे भावना, तर त्याच्यासारखं जागृत मंदिर हे मला कुठंच आठवलं नाही अजून. एवढं जागृत मंदिर आहे. ठाई ठाई भक्तांच्या पाठीमाग उभी राहणारी मातुसरी ही भवानी माता, जय भवानी माता म्हणतात तिला. आणि मला झालेले आहे 25 वर्ष इथं घटी बसल्यापासून आणि इतके जागृत ठाण आहे. तर इथं हे साऱ्या भक्तांचं ते रक्षण करते, साऱ्या भक्तांचे दुःख दूर करणारी माऊली जगत जननी अंबिका माता ही. हे अशी अशी माता मला मी कुठंच बघितली नाही. माझ्या आज मला तरुणपणापासून तर म्हातारपण झालेले आहे मला इथं घटी बसून.
घरामध्ये पण घट बसवतात, पण मग देवीचे जसं जसं प्रत्येक भक्तांना इच्छा पूर्ण केलेली असते देवीनी ना, त्यामुळे मग इथं पण पूर्ण भक्तजन इथं येऊन घट बसवतात प्रत्येक नवरात्रामध्ये, नवरात्र उत्सव. आणि मंडळाने पण खूप खूप छान म्हणजे सहकार्य पण करतात आणि छान बसवतात, म्हणजे घट बसवतात. म्हणजे मला अनुभव भरपूर आहे. देवीने म्हणजे काही कमीच करत नाही देवी आणि आपली जी मनातली इच्छा असते ती आपली देवी पूर्ण करते, म्हणजे जगदंबा माता.
इथं पूर्वी कोणी बसत नव्हतं, पूर्वी फक्त एकच मावशी बसायच्या, परंतु त्याच्यानंतर भाविकांना जसे जसे अनुभव येत गेले त्याप्रमाणे महिला इथं घटी बसायला लागल्या. आता महिलांची संख्या इथं भरपूर प्रमाणात असतात महिला घटी बसलेल्या.